राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता काय झाला, शेळ्या आपण चारून बांधल्यात. सकाळी आठ वाजता सोडतोय, अकरा वाजता साडेदहाला चारून बांधतोय, कारण तिथून पुढं भरपूर ऊन होत आहे. मग मस्त पाणी बिणी पिऊन बसल्यात आता मस्तपैकी शेळ्या. मग आता रानात आहे मित्रांनो, काही खायला नाही राहिला. रान तर दाखवतो मी आपल्याला, एकदम उजाड माळे, झाडाली पाली फुटायला सुरुवात झाली, पण अजून एवढी म्हणावं अशी नाही. मग त्याच्यामुळं त्यांचा भागत नाही, त्यांचा पोट काय भरत नाही. सकाळची मकाचा बारडा, कुठं गहू थोडं थोडं बकराली शेलेली घालायचं आणि तेवढं रानात थोडी फिरवून आणायची, पाणी पिले का आपले शांत बसत्यात. आणि उन्हाची तकलीफ होते. तीन वाजता पुन्हा सोडते. मग तीनच्या पुढं आपल्याला म्हणजे शेळी लांब न्यायला लागत आहे रानात. मग थोडा म्हणजे दोन्ही टाईम, एक टाईम नाही भागला तरी एक टाईम भागलाच पाहिजे. चला रानामध्ये आता आपण निघालो मित्रांनो. म्हणला कुठं शेळ्यांसाठी गबाळ काही झाडेल पाला फुटला, आळवाली पाला फुटलाय, मग त्या आळवाचा पाला आपण गोनपाटामध्ये आणू भरून. मग आता रानात जायचे मित्रांनो. कसं आता ऊन भरपूर आहे, पण ह्या यांच्या पोटासाठी पाहिजेलच, हाय आपला धंदे. मग याच्या जीवा आपला प्रपंच थोडाफार चालत आहेस का नाही मित्रांनो. चला आता आपल्याला जायचे रानामध्ये. पण मित्रांनो त्याआधी एक विनंती आहे, आमचे एक मित्र त्यांचाही ब्लॉग चॅनल आहे, मग त्यांनी मला फोन केला होता का आम्हाला व्ह्यूजच येते नाही ते. तर मग मी त्यांनी सांगितलं तुमची लिंक मी आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दाखवतो. तर मित्रांनो त्यांची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकले, टच करून पहा, आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपलीच माणसं आहेत त्याच्यामुळं मग आपली काय मी तर आपल्याला सांगतो आहे सपोर्ट करतो आहे आपण. चला आवडला त्यांचं चॅनल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिले त्यांची आज. तर चला मित्रांनो आता आपल्याला जायचे रानामध्ये. इकडे ना थोडा भुईमुग काहीतरी पेरलाय लोकांनी, पाण्याचे क्षेत्र आहे ना, मग तिथं थोडासा बांधा निळावाला राहत आहे, काय भेटत आहे पाहू आपण मित्रांनो. चला आता जाऊ रानामध्ये. आणि आज आहे ना दोस्तानो, मी एकटाच घरी आहे. रामदाची आई कालच्या धरून जरा गावाला जायले ना, काय कारण असतो. मग मी स्वयंपाक बिपाक केला, शेळ्या बांधल्या, जेवलोय आणि मग काही जागपाक करून ठेवू आता, कारण आपल्याला रानामध्ये जायचे ना, कारण घरात कोणी नाही. चला आता इकडे एक गोनपाट आहे, गोनपाट घ्यायला लागला आपल्याला पाला आणाय. ह्या पाया बारीकसा गोनपाट आहे एक, म्हणजे गोंटी मित्रांनो. मग ती आता आपण घेऊन वज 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 जाऊ रानात. उन्हा जरा जास्त झालं पण मग आता काय करायचे. तर दोस्तांनो आता आहे ना आपण पाठीमागं आपल्या वस्तीच्या आलो आहे या रानामध्ये. आता बाबळीच झाड आहेत ह्या पापकी, वरच्या अंग बाबळीच झाडात, खालच्या अंग आहेत, मधून रस्ते, तेली पाहाला नाही राहिला. आता ह्या टायमाला कायचा पाहाला आला मित्रांनो, उन्हाळ्याचा दिवस राहतात कडक. पण आता नेटकूच काही झाड आली पाली फुटली, हे पा हिरवीगार अशी.
आणि ह्या पुढं पहा बाबळीचं झाड दिसतंय ना, याला डिग आहे. डिग म्हणजे डिंक मित्रांनो. ह्या पहा ह्या डिंक. आता पहिल्यासारखा बाबळी डिंक नाही राहत मित्रांनो. पहिला आम्ही आहे ना लय काढायचो आणि बाजारामध्ये न्यायचो वपाया. हे पहा ह्या असा डिंक राहत आहे. बरंच मोठमोठं खडं भेटायचं पहिलं, आता आहे ती, पण पहिल्यासारखा बाबळीला आता डिंकच नाही सापडत मित्रांनो. आम्हाला लय छंद असायचा जनावरांच्या मागं, असं मोठमोठं सरग यायचो आणि मग बरंच लय साठवाय साठवायचो आम्ही. एक दोन किलो राहायचा चांगला, मग बाजारात नेला का त्याचा खाऊ भेटायचा, नाही तर तिच्यावर पैसे यायचा, हळदही यायची मित्रांनो. हे असा डिंक. आणि आपण आता या वरच्या रस्त्यानं चालू ना, खालच्या साईडला एक विहीर आहे पा. हे आमच्याच वस्तीच्या पाठीमागे. आता पाणी नाही मित्रांनो तिला, पण मग साठा म्हणून काढेले जनावरांसाठी पाणी काही. तिचंही पाणी आता थोडा खराब होत चाललाय त्या पा, असा एकदम कसा असा दिसतंय. आणि जनावरं पाणी पितात अजून इथं मित्रांनो. ह्या पा टोप भरून ठेवला आहे, म्हणजे रानातून खालून जनावरं चरून आली इकडंच पाणी पितात, कपडे धुवाय वापरतात काही. आता खराबच होत आलाय त्या. बरीच मोठी विहीर आहे रुंदावा, खोल आहे आता आहे, पण मग एक माणूस बुडल एवढी खोल आहे. तर मित्रांनो आता आपण ह्या विहिरीत उतरलोय कशासाठी, तर आपण डिंक काढला होता मागशी ना, थोडा हात चिकाट झालं, मग आपल्याला हात धुवायची ती. चला निपाळता खडक आहे थोडासा ना, आलाच उतरू, पाय सरकतात मित्रांनो, हात धुवायचे आहेत आपल्याला. हे बघ पक्क पाय सरकतात मित्रांनो, पण तसं काय नाही, जरी पडलो ना विहिरीत तरी काय नाही मित्रांनो. मला येत आहे पोहता, मी पोहूनच बाहेर निघाल. आता आमच्या गावाकडली माणसं पोहण्यातले तरबेज राहतात मित्रांनो. नदीला इकडे तिकडे गुरा घेऊन जायचो ना, तेव्हा पोहायला शिकलोय. तर चला आता हात धुवलत, मग आता येऊ हळूहळू वर. मित्रांनो आता वर येऊन आता आपल्याला खाली जायचे तिकडं त्या आळवाला पाला फुटलाय त्या.
चला दोस्तांनो, विहिरीपासून आपण आता मस्तपैकी हात धुवून निघालोय आणि इकडे खाली एक आळवाला मस्त पाला फुटलाय. त्या आळवाचा पाला आपल्याला खुडायची आता शेळ्यांसाठी, मस्त शेळ्या खात्या ती. तर चला आता आपण चालू इकडे खाली, थोडा जुऱ्यात आलोय आपण इकडे खाली, विहीर राहिली मांग. तर चला आता त्या आळवाच्या झाडाकडे जाऊ आपण.
आता या पा ह्या जुऱ्याच्या वरच्या साईडला आलोय. हा जुर आहे खाली पा इकडं, आणि ह्या वरच्या साईडला ना सागाची झाडं आहेत भरपूर, त्यांनी पान नाही राहिले आता. जंगल तसा भरपूर दाट आहे, पण आहे ना मित्रांनो पानं नाही झाडेल, त्याच्यामुळं मग हिरवळच दिसत नाही.
तर ह्या खालच्या साईडला एका आळवाचं झाड फुटलं आहे, त्याला भरपूर असा हिरवागार पाला आहे. मग शेळ्या खात्या ती थोडाफार आपण नेऊ मित्रांनो. इकडे भरपूर झाड आहेत खालच्या साईडला, वावरात येणार नाही. चला आता त्या आळवाच्या झाडाजवळ जाऊ आपण खालच्या साईडले. आता आपण या आळवाच्या एकदम झाडाजवळ आलो. हे पहा हिरवीगार पानं दिसते ती आणि त्यालाच खेटून एक जांभळीचं झाड आहे. हे पहा या आळवाचं झाड एकदम अशी मस्त हिरवीगार पानं फुटल्यात आणि त्याला यावर्षी जास्त फळा म्हणजे आळवा नाही लागली, पण मग आता लागतील मित्रांनो. चला आता आहे ना आपल्याला हळूहळू हळू या खोडातून वर जायला लागणार आहे. चला दोस्तांनो आता आहे ना ही गोंटी घेऊन आपण वर जाऊ आणि या वाटामध्ये आडवीच या पा गुलतूर आहे त्यासारखा डोक्याला लागत आहे, थोडासा मोडून टाकू आपण. जाऊ वर मित्रांनो. वर चढायला ह्या सोपं आहे, एवढं काय अवघड नाही. आता आपल्याला काय एवढा अवघड झाडून नाही जात आहेत, पण ह्या सोपं आहे मित्रांनो. चला आता हळूहळू वर चढत जाऊ. गोंटीवरच न्यायला लागेल मित्रांनो, कारण पाला खुडायचे ना आपल्याला थोडासा.
तर दोस्तांनो आता आहे ना आपण ह्या आळवाच्या झाडावर आलोय. याला मस्तपैकी अशी बारीक बारीक फळा लागल्यात, कच्चीच आहेत त्या, अजून लय मोठाली होती ती. मग त्या फळा कशी आहेत ना त्या मी आपल्याला दाखवतो. काही आमच्या मित्रांनी पाहिलं नाही, आमच्या गावाकडली मित्रांनी माहीत आहेत ह्या. तर चला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवली होती आणि आताही मी त्या फळा आपल्याला दाखवतो मित्रांनो. पहा आपण झाडावर आलोय आता वर.
हे पहा किती खालून वर आलोय आपण या झाडावर, बरंच खालून वर आलोय आपण. मग ह्या पाला फुटला, ह्या पायाला जेवढा हातात येईल ना तेवढाच आपल्याला आता खुडून घ्यायचे. आणि मी सांगितलं होतं दोस्तांनो आपल्याला मी फळा दाखवील. तर ह्या पहा ह्या फळा म्हणजे आळवा आहेत ह्या हिरवीगार एकदम पानांसारखीच आहेत. ह्या पहा ह्या मोठ्या होत्या ती, अजून या बारीक आहेत कवळी. आणि या फळा आहेत ना मित्रांनो असा आपला चिकू राहतोय ना एवढली होत्या ती आणि चिकूसारखीच पिकली होत्या ती. आता ह्या कच्ची आजी का हिरवी दिसतात आणि पिकली का चिकूसारखी होत्यात. चला आता या आपला गोंडफट्या आणला आपण वरच, पाला खुडायची आपल्याला. ह्या पाय असा एक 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 पान खुडून घ्यायचा. मग यांनी बरं झालं पान, आता कवळी नाही राहिली पण शेळ्या मस्त खात्या ती. मग चला आता चलाय पाला खुडायचा काम, खुडायचा एक एक गोंटीमध्ये भरायचा. बसलो एका फांदीवर. आता काही पाला आपल्या हातात येईल ना तेवढंच आपण खुडणार आहे ते, बाकीचा हातात येत नाही आपल्या. हे पार पुढे आला आमच्या पा तिकडं, मग नाही आला हातात तर मग त्याने खुडायचा मित्रांनो.
तर आता एवढा पाला कुठल्या गोंटीत येऊ खाली आता उतरून. चला आता खाली येऊ मित्रांनो. आता वर एक काठं राहतं त्या झाडाला मित्रांनो आळवाच्या. मग आता आपण खालच्या साईडला जाऊ, जेवढा आपल्या हातात येईल ना खाली फांद्या लोंबेल्यात तेवढा घेऊया गोंटीत खुडून. आता शेळ्यांवाले सारखे राहतात मित्रांनो, मग ते शेळ्यावाल्यांनी ना बराच पाला खुडून शेळीला टाकलाय. पण मग आता आपल्या जेवढा हातात येईल तेवढाच खुडायचं काम चालाय, तसा आपला काम झालाय. थोडासा मग नेऊन पांगून टाकला का शेळ्या सोडून, मग खात्यात मग रानामध्ये शांत राहतात मित्रांनो. म्हणजे शेळ्यांचा कसा आहे भागात आहे, थोडा थोडा या असं मेहनत करायच लागत आहे. आणि या रानाला ना मित्रांनो पाणीच नाही, पण ताणे जाम लागत आहे. आणि ऊन पाप किती आहे इकडं, मस्त सावली आहे एकदम, सावली एकदम गार वाटत आहे असा झाडाचा सावला मित्रांनो एकदम भारी. मग या सावलाच उभा राहून खुडतोय मी. इकडं जांभळीचं झाड आहे पा, त्याला मस्त बार आलाय. आता या दोन खो दोन खोड्या आहेत मित्रांनो, दोन झाड आहेत एकत्र. त्या साईडला आळवाचं आणि इकडं जांभळीचं आहे. आपण तिकडे गेलो आळवाचं झाड आणि ह्या जांभळीचं झाड आहे पाय, याला आता मस्त हिरवीगार पानं फुटल्यात आणि बार आलाय. मी त्या दाखवतो पा आपल्याला, मस्त आता जांभळ्या लागतील. ह्या पा इकडं पुढं बार आहे, पण जांभळा लागाय टाईम आहे थोडा. हे पा बार मस्त बार लागलाय जांभळीला आहे. आणि जांभळा आयुर्वेदिक राहतात मित्रांनो, खायला भारी. तर आता कसं आहे, आळवा, जांभळा, करवंदा, आंब ह्या उन्हाची फळं येतात मित्रांनो. ह्या फळा आमच्या रानाला आता भरपूर आहे ती. चला आता या गोनपट इथं ठेवलं आहे आपण. आता हळूहळू ते गोनपट घेऊन आणि जाऊ पुढं निघत निघत. ह्या पाय वावर आहे, पडीत वावर.
दोस्तांनो आता थोडासा पाला घेऊन आपण चालू आहे घराक. ताणे लागले आता या रानाला इकडे काही पाणी नाही आहे. पण आता जाता जाता रस्त्याना एक झाड आहे पा तामटाचा, मी आपल्याला दाखवायचो, त्याला मस्त फळा राहतात. तर त्या तामटाला कशी फळा राहतात ना, तो हा आपला रानाचा तांबट, तर त्या मी फळा आपल्याला दाखवतो दोस्तांनो. चला आता इकडं पाठीमागे येतो.
आणि मित्रांनो हे पा ह्या पुढं तामटाचं झाड आहे. आता ह्या तामटाचं झाड मी आपल्याला दाखवणार होतो ना, तर याला फळं येतात ती. आता कशी राहतात ह्या पा मित्रांनो, ह्या अशी फळं राहतात त्याला, ह्या एवढीच राहतात, याच्यापेक्षा मोठ्याला नाही होती, पण पिकली गोड लागत आहेत. ह्या अशी हिरवी असली का कच्ची म्हणजे मग अशी हिरवीगार राहतात, आणि पिकली लालसर होतात अशी. या पा आता या थोडा लालसर होत आलाय.
लाल होतात आणि नरम होतात मऊ, आणि कच्ची आहेत तवा असे राटच राहते. ह्या पा ह्या मऊ झालाय. हे पा मित्रांनो असा असा राहतं ह्या. आम्ही बारीक पण ना ह्या लई खायचो आणि आताही भेटले तर ह्या बारखाली पोरा येतात खायला, मोठ्याली माणसं खातात मित्रांनो. फळे या इकडं पुढे किती लागले त्या पा, पण ह्या अजून नाही पिकली आणि एकदा पिकली ना तर पाखरायला खातात मित्रांनो ह्या. आता रानचा मळा हा पिकणारच आहे पाखरांसाठी. त्या पा या झाडाला भरपूर तामठा लागल्या ती. आणि तिकडे पुढे एक जांभळीचं झाड आहे, ते पा मोठं झाड आहे. जांभळे आहेत आमच्या रानाला भरपूर. तिकडं काही गावठी आंब्याची झाड आहे ती. आणि आपल्याला आता इकडं पुढं जायचे. पुढं म्हणजे ना मित्रांनो या रानाला पाणी नसल्यामुळे ना लय ताण लागते. मग आता जाऊ हळू हळूहळू आपल्या वस्तीकडे निघत. आता चालू वर ना तर ह्या आंब्याच्या झाडाखाली पहा एक गाय उभी आहे गावठी, म्हणजे सावलं एकदम मित्रांनो, बांधले मला वाटतंय तीन वाजता सोडतील त्या. आता हे मस्त सावला उभी राहिले. आंब्याची सावली ना मित्रांनो लय गार राहते, थंडगार मस्त झोप यावं अशी. आणि झोपतच आमची माणसं काही झाडांखाली या, गरम नाही होत मित्रांनो, एकदम मस्त सावली. तिकडे एक वस्ती आहे पाहू टेकडाला, तिकडेच नाही का जायचं आहे मित्रांनो आपल्याला. आणि त्या टेकडाच्या त्या साईडला आपली वस्ती आहे, हे वाटाणा जायला लागणार आहे. आता ना पायी मोकार जळत होती, कारण फुफट आहे ना, म्हणजे माती जम तापेल राहते, त्याच्यामुळं चपला घालायच लागत आहे ती. इकडे गेलतो खाली आपण या साईडला, आणि आता आपण इकडे चालू वर. आज आपण पाला आला आणाय गेलतो मित्रांनो शेळेली. रोज नाही जात म्हणजे, पण कधी कधी एखाद दिवशी जातोय.
तर आता आहे ना मित्रांनो आपण पोचलोय घरी. लय लांब गेलो होतो, पार त्या साईडला जुरे आणि ऊनही मरणाचं होतोय. पण मग आपण बऱ्याच रानाला गेलो ना, तिकडं आपल्याला पाणी प्यायला भेटलाच, पण ह्या जुऱ्याला इकडं पाणी काही भेटला नाही. बराच लांब होता त्या साईडला, पण तिकडं जाण्यापेक्षा आपल्या वस्तीक जवळ होता. मग आपण आलो आता घरीच. पाला थोडा आणला आणि मग अडीच वाजले ती, अजून अर्धा तास आहे, थोडा विश्रांती घेऊ मस्त. आणि आता ताण लागली होती ना, मग घेऊ पाणी पिऊन. मित्रांनो एक वेळेस आहे ना माणसाला दोन दिवस अन्न नसला ना तरी चालत आहे, पण पाणी ह्या लय महत्त्वाचं आहे. फार म्हणजे नरडी कोरडी पडली होती. तर चला मित्रांनो आ आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे ती. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.